अशा तऱ्हेने आम्ही चाललोय आता अं, ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीला.
माझ्या मागे जरा साडी जरा व्यवस्थित, साडी व्यवस्थित करा.
तर अं, तयारी चालू आहे. आता मला काय फक्त शर्ट चेंज करायचं, मॅडमचे गुळगुळ काय आवरत नाही आहे का?
अहो, साडी ही बघा, ही ही एवढं फक्त व्यवस्थित करा.
हां, ही व्यवस्थित करा, ती व्यवस्थित करा, हे असलंच आम्हाला करावं लागतंय. आता पूर्ण ब्लॉग तुम्हाला बघायला भेटणार आहे. आता आम्ही चाललो आहे फलटणला पालखीला आणि परत अं, थोड्याच वेळात अं, आपली स्वयंपाक झाला आहे ना, एक अं, मस्त असा पुलाव भात केला आहे वारकऱ्यांसाठी.
हे असलं ऐकू येतं का? हा हो.
तर अं, तर आपण जाणार आहे आता, आम्ही लवकरच निघणार आहे.
करा किती साडीचं.
तर अं, ती साडीचं काहीतरी ती असलं करायला लागतं, ती करायचं आहे. थांबा जरा थोड्या वेळात परत ब्लॉग चालू करतो. <laughs> अं, आमच्या इथं मराठी शाळा आणि हायस्कूल शाळा, तर अं, दोन्ही शाळा एकत्र येऊन अं, अं, पालखी घेऊन दिंड काढतात अख्ख्या गावातून. तर अं, ते सुद्धा मी आता तुम्हाला दाखवत आहे. बघा पुढे तुम्हाला मी ते सगळं दृश्य दाखवलं.
भरून आलं कसा बाळ नामघोष तुझा घुमतो.
गोरखपुर के सभी वासियों को सूचित किया जाता है आज रात्रि की पूजा ग्रहण करेंगे हमारी महाप्रतापी राजकुमारी चंदिका।
व्हिडिओ काढ जा मध्ये, जा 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 जा. आबड्या.
लेकिन उससे पहले परंपरा के अनुसार एक चार बार खोलनी होगी भविष्य शास्त्र की किताब, जिसमें लिखा है गोरखपुर और उसकी महारानी का भविष्य।
बे, तिकडे जा, मध्ये जा. आम्ही आयफोन मध्ये काढतो व्हिडिओ. शिवम झाला मध्ये. भाऊ परत ना व्हिडिओ बघ की इंस्टाला टाकतो खतरनाक.
ती म्हणते कॅमेरा तुला किती डाव लावायचा लाव.
अशा तऱ्हेने आता आम्ही आवरलंय, मॅडम खातात आहेत. खाऊन झालं की आम्ही लगेच निघणार आहे. आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला ब्लॉग तर बघायला भेटेलच तिथला, त्यात काही विषयच नाही. आणि मस्त असं फोटोशूट व्हिडिओ वगैरे आम्ही काढणार आहे आज. एकदम छान छान फोटो व्हिडिओ तुम्हाला लवकरच बघायला भेटतील. म्हणजे वारकऱ्यांसाठी केलंय, तू का खाती तर? होय का?
मलाच की
बघितलं का?
मला म्हणते इकला त्याला पस्तीस रुपये.
कोण म्हणते मला?
दत्ता भाऊजी म्हणजे मी म्हणलं आमचा नवरा कुठे आहे उदा भाऊजी, म्हणे इकला त्याला पस्तीस रुपयाला.
होय होय, थांब त्याला आल्यावर बघतो.
हम्म.
ओके धर. हा मध्ये मध्ये नको करू.
पुन्हा इकडून घे, इकडून.
काही खाणार नाही बघ. मगाशी घेऊन त्याला उगाच.
ओ माऊली इकडे द्या. त्यांना द्या, त्यांना यांना द्या.
आता अशा तऱ्हेने वाटून झालेलं आहे. आता आम्ही निवांत बसलोय मस्त असं. काय उपवास आहे माझा शनिवार, म्हणजे उष्ट आहे ना, उष्ट आहे म्हणून आजचे दिवस फक्त चालत नाही, तर उष्ट खातो मी.
ते ना उपासाला चालतं. घ्या पातेलं, चला राहिला टोप.
तर अशा तऱ्हेने आता अख्खा टूर संपवलाय. घे गाडी ठेव चल.
त्याने बरं डोकं चालवलं.
हे आमची पायल कशी असती हे खतरनाक मध्ये. तर आता आमच्या पायलचं लग्न करायचं चालू आहे, जे पोरगा बघतात. खूप गर्दी आहे खूप. बघू शकता आमचं फलटण. हा बोली चला आता आता घरी जायचं ना, घरी जायचं कुठे जायचं, कुठे जायचंय?
पाण्यात बच्चीला तुम्ही पाण्यात बसवता
पाळण्यात, अरे पाळण्यात बसायचं नाहीये आबोलीला, कारण की काही कारणामुळे तिला पाळण्यात नाही बसायचं. <laughs> होय आबोली, काही कारणांमुळे तुला पाळण्यात नाही बसायचं आहे का नाही? का नाही बस सांग, का नाही बसायचं तरी?
गुड नाईट.
हा मग चला काय. हो माऊली, माऊली इकडे बघा.
जा तुला लाव, छान दिसेल, लाव. तुला नाही आवडत? मला बारका टिक्का लावा.
काकी मध्ये येऊ नका, थांबा ना, व्हिडिओ मला लावा.
पायल तुला लावणार. हा.
ठीक आहे. तर अशा तऱ्हेने आम्हाला एक अजून एक मस्त असे रील स्टार जे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्यांचा आवाज गाजतोय, तर लक्ष्मण का सॉरी लक्ष्मीकांत भिसे साहेब आपल्याला भेटलेत आता.
लक्ष्मीकांत.
तर आम्ही आलतो पालखीला दर्शनासाठी, दर्शन वगैरे झालंय. तर आता आम्ही थोडंसं जरा व्हिडिओ वगैरे काढतो, फोटो वगैरे काढणार आहे, लवकरच तुम्हाला बघायला सुद्धा भेटतील. तर भिसे साहेब बोला काहीतरी.
मित्रांनो, आपली ॲनिमलची कॉमेडी असते, तुम्ही व्हिडिओ बघितले असतील, बघितले नसतील तर तुम्ही बघा. ॲनिमलची कॉमेडी मस्त कॉमेडी असते टाइमपासला. लक्ष्मीकांत भिसे युट्यूबवर टाका टाका लगेच येते. चार लाख ऐंशी हजार आपले सबस्क्रायबर आहेत आणि सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका.
चार लाख ऐंशी हजार सबस्क्रायबर आहे त्यांचे. वाईच कमी थोडंसं म्हणजे नाही का मिलियनच्या घरात चाललेत ते, तर त्यांना सपोर्ट करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा ह्यांना. फनी व्हिडिओ असतात हसण्याचे. जर तुम्ही टेन्शनमध्ये असाल, कुठल्या दुःखात असाल, तर ह्यांचे व्हिडिओ बघितल्यानंतर शंभर टक्के तुम्ही टेन्शन विसरून जाणार आणि हसत राहणार.
एका मिनिटात फ्रेश.
तर ह्यांच्या चॅनलला सुद्धा सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. ज्यांनी केलं नाही त्यांनी लगेच सबस्क्राईब करा जाऊन. चॅनलचं नाव सांगा दादा.
लक्ष्मीकांत भिसे.
हां ओके. तर अशा तऱ्हेने आम्हाला आता फॅन भेटलेत भिसे साहेबांचे आमचे. कुठलेच भाऊ तुम्ही? दुधे पाहिजे तुम्ही जवळच आहेत. आता फोटोशूट करणार आहे, थोड्याच वेळात रील्स पण करणार आहे.
सॉरी हा मावशी, पाया पडू अबोली. पालखी दाखव. अबोली घ्या, अबोली पाया.
करू का स्टॉप?
अशा तऱ्हेने आता दर्शन वगैरे झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. पालखी पुढे गेले. विषय असं झालाय की चुकून आहे म्हणून बायकोनं हात धरलाय माझा, आणि इथं पळपूट लाटणं वगैरे विकायला आलेलं आहे. तर मी तिला म्हटलं की त्या दिवशी तुम्हाला लाटणं फेकून मारलं होतं, त्यावेळेस तुटलं होतं, नवीन लाटणं घ्यायचं का? घ्यायचं आहे नवीन. ती पण तोडणार का ती? जयंतराव पाटील कराड का? फॅन भेटले होते आपले, आमच्या गावाच्या शेजारचे आहेत, वाटर निंबाळकरचे आहेत. यात पालखीत फिरता फिरता भेटले होते. दादा नाव काय तुमचं? सूरज निंबाळकर. बड्डे तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हात लयच बारका आहे तुमचा. सासरे बुवा आहे का? सासरे भेटले आहे का? प्रसाद मला दिला, हिला नाही दिला तुम्ही. लाडू दिला मला खायला मोतीचूर आत्ता. हो
तुला पुढच्या वेळेला लाडू द्यायचे.
आता चिड, आता चिड लवकर. मस्त असं आम्ही पालखी एन्जॉय करतोय. फलटणच्या खाऊ गल्लीत आलोय आम्ही. फलटणच्या खाऊ गल्लीत आम्ही मस्त असा नाश्ता करतोय आता. मग इथे छोले भटुरे, पावभाजी, पावभाजी. इकडे काय आहे? काय आहे? Dosa, sponge dosa, butter cheese. मला मला म्हटले नाही माझ्या पावभाजीतला एक घास खाऊन बघा कसं आहे. अरे कसला दिवस आहे भावा, इथंच तर आपण
काय दिलंय हो?
बीट आहे का?